नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल RankUp MPSCवर. तर आपल्या StateBoardSeries चा हा 11वा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 6वीचा पूर्ण इतिहास संपवून टाकणार आहोत आणि यानंतर मग आपण इयत्ता 11वीचा इतिहास चालू करणार आहोत पुढच्या लेक्चरपासनं. तर या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत प्राचीन भारताचे इतर संस्कृतींचे संबंध आणि याच्या मागील लेक्चरमध्ये आपण भारताचे लोकजीवन, कला, सांस्कृतिक ज्या गोष्टी असतात त्या सगळं बघितलं होतं. तर तुम्ही जर मागचं लेक्चर बघितलं नसेल तर ते लेक्चर नक्की बघा, मगच हा व्हिडिओ बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही आपल्या चॅनलशी जोडलेले राहाल आणि ह्या सिरीज तुमच्यापर्यंत येत राहतील, तुमचा अभ्यास नीट होत राहील. तर चला सुरू करूया. आता आपण बघूया प्राचीन भारताचा इराण आणि ग्रीकशी कसा संबंध होता. तर भारताच्या प्राचीन इतिहासात इराण आणि ग्रीक साम्राज्याचा प्रभाव खूप मोठा ठरलेला आहे. इराणी साम्राज्यामुळे भारताचा पश्चिमेकडील जगाशी संपर्क हा वाढलेला आहे. या संपर्कामुळे आपल्याला केवळ व्यापारी देवाणघेवाणच नाही तर विचारांची, संस्कृतीची आणि कलांचीही देवाणघेवाण झाली. ग्रीक इतिहासकारांनी भारताबद्दल लिहून ठेवले, त्यामुळे पश्चिमेकडील भारतात जगामध्ये भारताचीही ओळख निर्माण झालेली आहे. आणि त्यानंतर हा प्रभाव केवळ लेखनापुरता मर्यादित नव्हता, तर कुशाण काळात ग्रीक शिल्पकलेचा प्रभाव भारतीय कलांमध्ये स्पष्टपणे दिसून आलेला आहे. याच काळास उदयास आलेली प्रसिद्ध गांधार कलाशैली, या शैलीत तयार झालेल्या बुद्ध मूर्तींमध्ये आपण ग्रीक चेहऱ्याची नाजूकता आणि भारतीय आध्यात्मिकता यांचा सुंदर संगम पाहतो. याशिवाय भारतातील आरंभीची नाणी ग्रीक नाण्यांच्या धर्तीवरच तयार केलेली होती. म्हणजेच इराण आणि ग्रीक साम्राज्यामुळे भारताच्या जगाशी संवाद अधिक समृद्ध झाला आणि आपल्या कलात्मक व सांस्कृतिक परंपरेला नवे आयाम मिळाले. आता आपण बघूया भारताचे आणि रोमचे कसे संबंध होते. तर इसवी सन पहिल्या आणि दुसऱ्या शतकात भारत आणि रोम यांच्यातील व्यापार संबंध अतिशय तेजीत होते. तर भारतातून मसाले, मौल्यवान दगड, वस्त्रे यांची निर्यात होत होती आणि रोमकडून सोनं, चांदी हे भारतात येत होतं. या व्यापारीची साक्ष आजही महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि तामिळनाडूमधील अरिकामेडू या ठिकाणी मिळते. इथे खुदाई दरम्यान रोमन बनावटीच्या वस्तू सापडलेल्या आहेत, ज्यातून भारत रोम व्यापार किती मजबूत होता हे स्पष्ट दिसते. पण भारताने फक्त वस्तूच नाही तर ज्ञानसंपदा देखील जगाला दिली. अरबी व्यापाऱ्यांच्या माध्यमातून भारतीय तत्त्वज्ञान, विज्ञान आणि विशेष म्हणजे गणिताचे शून्य ही संकल्पना युरोपपर्यंत पोहोचली. हीच देणगी पुढे संपूर्ण जगाच्या ज्ञानप्रगतीचा पाया ठरलेली आहे. आता आपण बघूया भारत आणि आशियातील इतर देशांबद्दल. पहिला देश आहे श्रीलंका. तर भारतातील सांस्कृतिक वारसा केवळ आपल्या देशापुरता मर्यादित नव्हता, तर आशियातील अनेक देशांवर त्याचा खोल प्रभाव पडला. त्यातील सर्वात महत्त्वाचा देश म्हणजे श्रीलंका. सम्राट अशोकाच्या काळात बौद्ध धर्माचा संदेश पसरवण्यासाठी त्याने स्वतःचा मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांना श्रीलंकेत पाठवलं. या घटनेमुळे बौद्ध धर्म तिथे दृढपणे रुजला आणि पुढे श्रीलंकेच्या सांस्कृतिक ओळखीचा एक महत्त्वाचा भाग बनला. इतकंच नाही तर श्रीलंकेतील महावंश आणि दीपवंश हे पाली भाषेतील ग्रंथ आपल्या भारतात आणि श्रीलंका यांच्यातील संबंधाबद्दल मौल्यवान माहिती देतात. तर आणखी एक सुंदर दुवा म्हणजे सिगिरिया लेणी. 5व्या शतकात निर्माण झालेल्या या लेण्यांमध्ये भित्तिचित्राच्या शैली अजिंठा लेण्यांशी आश्चर्यकारकपणे मिळतीजुळती आहे. यावरून भारत आणि श्रीलंका यांच्यातील कलात्मक व सांस्कृतिक आदानप्रदान किती सशक्त होतं हे आपल्याला कळतं. नंतरचा देश आहे चीन. चीनमध्ये तयार होणाऱ्या सुंदर रेशमी कापडाला भारतात चीना शुंक असं म्हटलं जायचं. ते खूपच प्रसिद्ध होतं, कारण त्याचा गोडवा आणि मऊपणा लोकांना आकर्षित करत होता. हेच रेशमी कापड दूरवरच्या देशात पोचवण्यासाठी एक खास मार्ग वापरला जात होता. त्याला आपण रेशम मार्ग म्हणतो किंवा रेशीम मार्ग म्हणतो किंवा सिल्क रूट असे म्हटलं जायचं त्या काळी. आणि या मार्गाने व्यापारी चीनमधून निघून पश्चिमेकडील देशांमध्ये हे रेशमी वस्त्र पोचवत असत. आपल्या महाराष्ट्रातही या व्यापारात मागे नव्हता आपला महाराष्ट्र. नालासोपारा हे बंदर या मार्गाचा महत्त्वाचा टप्पा होता त्या काळी. त्यानंतर फक्त व्यापारच नाही तर धर्म आणि संस्कृतीसुद्धा या मार्गाने प्रवास करत होती. फहियान आणि युआनशॉन हे प्रसिद्ध बौद्ध भिक्खू याच मार्गाने, रेशीम मार्गाने भारतात आलेले होते. आणि दुसरीकडे भारतातील धर्मरक्षक आणि कश्यप मातंग हे बौद्ध भिक्खू इसवी सन पहिल्याच शतकात चीनमध्ये गेले. यांच्या प्रयत्नांमुळे चीनमध्ये बौद्ध धर्माचा प्रसार आणि दोन महान संस्कृतींमध्ये एक सुंदर बंधारा रचला गेला. आता आपण बघूया आग्नेय आशियाबद्दल. प्राचीन काळात भारतीय संस्कृतीचा प्रभाव आग्नेय आशियावर कसा झाला ते आपण बघूया. कंबोडियामध्ये असलेले फुफान राज्य विशेष महत्त्वाचं होतं. असं मानलं जातं की हे राज्य भारतीय विद्वानाने कौंडिन्य नावाच्या व्यक्तीने स्थापन केलेलं आहे. म्हणजेच भारतीय संस्कृती आणि शासन पद्धती इथल्या भूमीवर रुजली होती. भारतीय कलांचा ठसा आग्नेय आशियाच्या जीवनात स्पष्टपणे उमटतो. आजही इंडोनेशियामध्ये लोक रामायण आणि महाभारतावर आधारित नृत्यनाट्य सादर करतात आणि त्यातून भारतीय कथांची परंपरा जिवंत राहिलेली दिसते. धार्मिक दृष्टीने पाहिलं तर प्राचीन काळात बौद्ध धर्म म्यानमार, थायलंड आणि इंडोनेशियामध्ये हा पसरलेला होता. त्यानंतर इथे शिव आणि विष्णूंच्या भव्य मंदिरेही उभारली गेली. यावरून लक्षात येतं की भारताचा धार्मिक व सांस्कृतिक प्रभाव केवळ आपल्या देशापुरता मर्यादित नाही राहिला, तर संपूर्ण आग्नेय आशियावर त्याचा खोल ठसा उमटलेला आहे. तर हा होता आपला आजचा पाठ. तर इथे आपलं सहावीचा इतिहास पूर्णपणे संपलेला आहे. तर आपण नेक्स्ट लेक्चरपासून इयत्ता 11वीचं इतिहास करणार आहोत. इयत्ता 11वीचं इतिहास घेण्यामागचं कारण असं की इयत्ता 11वीच्या न्यू इतिहासाचा जो सिलेबस आहे तो पण प्राचीन इतिहासाबद्दल दिलेला आहे. तर आपण तो करू आणि नंतर मग मध्ययुगीन इतिहास आणि नंतर मग आधुनिक इतिहास असे आपण सिरीज वाईज घेऊ. तर पुढच्या लेक्चरमध्ये आपण इयत्ता 11वीचं जे इतिहास आहे ते घेणार आहोत. तर त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही ह्या सिरीजशी जोडलेलं राहाल. तर भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.